गाडीची चावी गाडीलाच राहिली आई.
मेन आमचा सुंदर पण आलाय बघा, जीवन ड्रायव्हर. जावेद मला तांबे यांचा सर्जा पण आलाय. जावेद मला तांबे. दैवत गोवे लोणंद यांचा सोन्या, हे बब्या, टेस्ट आणि जॉर्डन पण आल्या बघा आज सांगोल्या मैदानाला. त्यांची धावण आली. सोन्या. पतंग पण आलाय बघा आज मैदानाला. पतंग. शिरसवडीचा रायफल पण आलाय आज मैदानामध्ये. शिरसवडी.
बोला की पोचले का फाटी जाऊन आणला.
81 रायफल पण आलाय बघा आज सांगोला मैदानाला. कबाली पण आलाय बघा सांगोला मैदानाला. कबाली. शेवाळ्या पावळ्या पण आलाय आज मैदानाला. कळंबीचा शंभू पण आलाय बघा आज सांगोला मैदानाला. कळंबीचा शंभू.